लढत चालू आहे शेवटच्या क्षणापर्यंत. अतिशय सुंदर. आणि अलीकडं बबलू चाचाच निर्वाद वर्चस्व. दोघं तिघ गुंडाळी, दोघं तिघ गुंडाळी धरायचा प्रयत्न करा. अँब्युलन्स वाले घ्या आता. डॉक्टर साहेब उठा, कारण बरेच गुंडाळीत.
गाडी क्रमांक 35 चा निकाल, निकाल, निकाल. गाडी क्रमांक 35 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या बबलू चाचाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. नाचाय प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, सुसगाव अर्णव सेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन सेठ घरत वरचे बोवले यांचा या ठिकाणी बकासूर पाहिला.